नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत ब्रेड व्हेज सँडविच. तर त्यासाठी आपण इथे बारीक कट करून घेतलेला कोबी आहे, इथे हे सिमला मिरची देखील मी बारीक केली आहे, हे स्प्रिंग ऑनियन आहे, कांदा, टोमॅटो घेतलेला आहे, काकडी आणि हे उकडलेलं बटाटं, बटर आहे, ग्रीन चिली सॉस आहे आणि ब्रेड. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्हाला जर हे साईडने कट करून घ्यायचे असेल ब्रेड तरी चालेल किंवा नाही केले तरी चालणार आहे. मी तर करणार नाही आहे, कारण आपण जेव्हा हे फक्त साईडचंच कट करतो आणि मधला पोर्शन जो घेत असतो तर साईडचं वेस्टेज जातं, म्हणून मी डायरेक्टली बनवणार आहे. तर मी इथे चार ब्रेड घेतलेले आहेत. आता आपण त्याला थोडंसं असं बटर लावून घेणार आहोत, खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने दोन्हीही ब्रेडला आपल्याला व्यवस्थित बटर लावायचं आहे. पूर्ण ब्रेडला आपण बटर लावून घेऊया. बटर व्यवस्थित लावून झालेला आहे. आता आपल्याला ही हिरवी चटणी देखील यावर अप्लाय करायची आहे. ज्यांना जेवढं स्पायसी आहे हवं आहे त्यानुसार आपण ही घेऊ शकतो. आता यावर सर्वात अगोदर काकडी, जी मी एकदम बारीक स्लाइड करून घेतलेली आहे. त्यानंतर टोमॅटो, तो देखील बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा, त्यानंतर थोडीशी शिमला मिरची आणि थोडासा हा पत्ताकोबी, पत्ताकोबी अगदी. आता जे मी उकडलेलं बटाटा घेतलेलं होतं त्याच्या देखील आपल्याला अशा छोट्या छोट्या स्लाइड करून यावर टाकायच्या आहेत. तिने मी याच्यावर बटाटा देखील टाकलेला आहे. त्यानंतर आपण यावर मॅयोनीज घालणार आहोत. आता ते देखील तुम्ही तुमच्या चॉईसनुसारच घ्या, तुम्हाला जर हवं असेल तर. पण सँडविचमध्ये मॅयोनीज खूप छान लागतं, पर्सनली मला खूप आवडतं. थोडीशी मिरी पावडर टाकते, काळी मिरी पावडर आहे जी मार्केटमध्ये देखील भेटते आणि आपण घरी देखील तयार करू शकतो. अगदी थोडंसं मीठ घालूया सगळ्या दोन्ही पण सँडविचवर. आणि आता त्यानंतर आपल्याला हे दुसरं जी ब्रेड स्लाइड आहे ती आपल्याला यावर अशी ठेवायची आहे.
आता हे सँडविच तुम्ही थोडंसं गरम देखील करू शकता बटर वगैरे लावून, परंतु आपण हे गरम करणार नाही आहे, तर हे आपण असंच खाणार आहोत. तर अगदी झटपट आणि बिलकुल गॅसचा वापर न करता आपण हे सँडविच तयार केले. यामध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या आपण भाज्या वापरलेल्या आहेत, ज्या आपण बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना कोबी आवडत नाही किंवा सिमला मिरची आवडत नाही, तर अशा वेळी आपण हे असं सँडविच नक्की ट्राय करू शकतो. मला जरूर खात्री आहे तुम्हालाही नक्की आवडेल. वरतून असा मस्त प्रकारे सॉस लावलेला आहे. तर तुम्ही देखील असं सँडविच नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हे सँडविच कसं वाटलं मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर तुम्ही अजून नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.